महात्मा फुले सांस्कृतिक कला क्रीडा व शिक्षण संस्था संचलित संत ज्ञानेश्वर विद्यालय वाहेगाव साळ, तालुका चांदवड, जिल्हा Nashik या ठिकाणी एक्कावन्नवे चांदवड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भव्य उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर आत्माराम कुंभारडे यांच्या हस्ते, तर या विज्ञानाचे प्रदर्शन बक्षीस वितरण समारंभ चांदवड गट विकास अधिकारी श्रीमती स्नेहल लाड यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर आत्माराम कुंभारडे व कार्यक्रमाचे अध्यक्ष एन एस मंडलिक, शिक्षण विभागाचे पदाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रदर्शनी वस्तू प्राथमिक गट, माध्यमिक गट व प्रयोगशाळा परिसर असा एकूण एकशे सत्तावन्न प्रतिकृतींची मांडणी केलेल्या विज्ञान दालनाचं उद्घाटन करून सरस्वती व अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचं प्रतिमा पूजन करत हे उद्घाटन संपन्न झालंय. डॉक्टर आत्माराम कुंभारडे, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, गट विकास अधिकारी सस्निया लाड यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करत आपले मनोगत व्यक्त केलंय. त्यानंतर बावीस जानेवारी रोजी या विज्ञान प्रदर्शनाचा बक्षीस वितरण समारंभ चांदवड गट विकास अधिकारी श्रीमती लाड त्याचबरोबर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गट विकास अधिकारी व इतर पाहुण्यांचा महात्मा फुले संस्कृत कला क्रीडा व शिक्षण संस्था संचलित संत ज्ञानेश्वर विद्यालय वाहेगाव साळ या शाळेच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच प्रथम, द्वितीय आणि तृतीय प्रमुख आलेल्या विद्यार्थ्यांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून doctor Atmaram Kumbharde, N S Mandlik, गट विकास अधिकारी संदीप कुमार शिंदे, विस्तार अधिकारी वसंतराव खैरनार, रामचंद्र बोडके, मुख्याध्यापक Deore K T sir Patil, V D sir Arun Mali, Bajirao Khaire, N M Pawar, Popatrao Suryavanshi, Bharatji Khaire, Popatrao Khaire, V K Khaire, Vishwasrao Aher, Annasaheb Mandlik, Baburao Shinde, Dnyaneshwar Thakare sir, Sunil Shelar, doctor Umesh Kale, Anand Shinde, Prashant Patil Malegaon, Shrimati Nilima Sonar Malegaon, Shrimati Gajala Parveen Amin Malegaon, Dilip Yadav Khatal, Gangadhar Nanasaheb Pawar आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती ए टी घंगाळे यांच्यासोबत एस एम जाधव यांनी केलंय.
गाव साळ या ठिकाणी हायस्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन दोन दिवसापासून चाललेलं आहे. एक शासकीय कर्म अधिकारी म्हणून तुम्ही काय
सर, चांदवड तालुक्यातल्या अत्यंत ग्रामीण भागामध्ये एकावन्नावे विज्ञान, गणित आणि पर्यावरण प्रदर्शन माध्यमिक विद्यालय वाहेगाव साळ या शाळेमध्ये काल वीस आणि आज एकवीस असे दोन दिवसात करण्यात आलं. एकूण एकशे छप्पन्न विद्यार्थ्यांनी उपकरणाच्या माध्यमातून या प्रदर्शनात सहभाग घेतला आणि पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने एकावन्नावे हे प्रदर्शन होतं आणि पन्नास वर्धापन दिन होता. हा एक योगायोग होत झाला की ग्रामीण भागामध्ये आपण हे प्रदर्शन भरवू शकलो. ग्रामीण भागातील जनतेला, तेथील विद्यार्थ्यांना, तेथील ग्रामस्थांना, पालकांना आणि सन्माननीय पदाधिकाऱ्यांना या प्रदर्शनाचा लाभ मिळावा म्हणून आम्ही आवाहन केलं आणि या शाळेचे संचालक मंडळ, खास करून संस्थेचे अध्यक्ष आदरणीय मंडलिक सरांनी त्याला प्रतिसाद दिला आणि अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये हे प्रदर्शन दोन दिवसामध्ये संपन्न झालं. कोणत्याही प्रकारे असुरक्षित वाटणार नाही असं अत्यंत चांगल्या हवेशीर आणि प्रसन्न वातावरणात हे प्रदर्शन झालं. सर्व विद्यार्थी अत्यंत आनंदी आणि आल्हाददायक वातावरणामध्ये वावरत होते. चांगल्या प्रकारे प्रदर्शनाचा समारोप झाला. समारोपासाठी तालुक्याच्या गट विकास अधिकारी आदरणीय स्नेहल लाड मॅडम या उपस्थित होत्या. कालच्या उद्घाटनास प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी या जिल्हा परिषद गटाचे आदरणीय डॉक्टर आत्माराम कुंभार्डे, स जिप सदस्य तथा जिल्हा परिषदेचे गटनेते हे उपस्थित होते. मग प्रदर्शनासाठी या तालुक्याचे तहसीलदार माननीय मंदार कुलकर्णी सर भेट देऊन गेले. Maharashtra विद्याप्रसारक समाज संस्थेचे चांदवड तालुक्याचे संचालक आदरणीय डॉक्टर संजय सयाजीराव गायकवाड हे सुद्धा प्रदर्शनाला भेट देऊन गेले. ते त्यांनी प्रदर्शनाबाबत अत्यंत चांगले गौरवोद्गार काढले. परिसरातील सर्व शाळा तेथील विद्यार्थी यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला. त्याबद्दल या संस्थेचे संचालक मंडळ आणि शाळेचे आयोजक यांचं विभाग शिक्षण पंचायत समिती चांदवडच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि या प्रदर्शनाचा खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात लाभ होईल अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
या प्रसंगी गट विकास अधिकारी वसंतराव खैरनार व एन एस मंडलिक यांनी या विद्यार्थ्यांचा तोंडभरून कौतुक करत त्यांना शाबासकी देखील दिली आहे.
आपल्याला काय वाटतं?
प्रथम विज्ञान प्रदर्शन आमच्या शाळेमध्ये व्हावं ही आमची प्रामाणिक इच्छा होती. मी अशी तशी मागणी केली आणि त्या मागणीला शासनाचे श्री शिंदे सर, खैरनार सरांनी प्रतिसाद देऊन आम्हाला ते घेण्याचा हे दिलं, त्याबद्दल खरंच त्यांचे आभार मानतो. आम्ही एक ग्रामीण भागामध्ये आम्हाला हे पहिल्यांदा माहीत नव्हतं. प्रदर्शन आम्ही पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातून अनुभव आला की काहीतरी एक ग्रामीण भागामध्ये करावं म्हणून सुंदर असं नियोजन त्यांच्या मार्गदर्शनाने केलं. परत असाच योग घडत राहावं. त्यांनी जे आम्हाला सहकार्य केले ते खूप अनमोल होते. त्यांच्यासाठी आम्ही नवीन होतो. सर्व संचालक, सर्व शिक्षक याच्यात नवीन होते, त्यांनी काही बघितलेलं नव्हतं. योगायोगाने त्यांच्या रूपाने आम्हाला हे करायला संधी मिळाली. आमची काही चूक झाली असेल, आमच्याकडून काही राहून गेलं असेल तरी आम्हाला त्यांनी माफ करावं. आणि परत त्यांनी आम्हाला चान्स दिला तर त्या चुका आम्ही भरून काढू आणि परत असं भव्य दिव्य प्रदर्शन करू अशी मनापासून इच्छा व्यक्त करतो.
महात्मा फुले सांस्कृतिक कला क्रीडा व शिक्षण संस्था संचलित संत ज्ञानेश्वर विद्यालय वाहेगाव साळ तालुका चांदवड जिल्हा Nashik या ठिकाणी हे एक्कावन्नवे चांदवड तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शन भव्य असं उद्घाटन समारंभ या संपूर्ण मान्यवरांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले.
जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.